विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.
आपलं नाव काय?
विमल राठोड.
आपली अडचण काय?
आपली अडचण, मी हिरीवर होती.
हां.
हिरीवर होती, माझी मोटर चालू करून पाणी द्यावं म्हणालती मी.
हो.
मग हिरीवर होती, मग तिने आले दोन मोटरसायकली.
हो.
मग दोन मोटरसायकलीवर मग ते ओळखी आहे ती मला.
हां.
नवनाथ शहाजी पाटील.
हो.
सत्येश शहाजी पाटील.
हो.
नागनाथ राजू पाटील.
हां.
नागनाथ बाळू पाटील.
हां.
पुन्हा नवनाथ लक्ष्मण पाटील.
हां.
पुन्हा सत्येश दयानंद पाटील.
हां.
हे आले अगोदर.
हां.
पुन्हा नंतर आले दोन मोटरसायकली. तीन आले, पाच आले होते. तीन मोटरसायकलीवर ते हनुमंत जाधवाचे कल्याण राहणारी गंधुरा. मी हिरीवर होती.
हां.
ना ते आले दोन मोटरसायकली.
हां.
सत्येश पाटील.
हां.
नवनाथ पाटील.
हां.
राजू पाटील.
हां.
हा, राजू, लक्ष्मण, दयानंद.
हां.
आमच्याला दगड टाकत होती.
हो.
मग ते अगोदर आले दोन मोटरसायकली.
हो.
मग त्या मोटरसायकलीवर बाळू नागनाथ पाटील,
हां.
सत्येश दयानंद पाटील, लक्ष्मण नवनाथ, नवनाथ, नागनाथ,
हां. हां. हां.
राजू, परीन, लक्ष्मण, दया हे आले.
हां. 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 हां.
कल्याण.
हां.
कल्याण, कल्याण मनुष्य.
हां.
शंभू.
हां.
माळ्या.
हां.
बाकीचे मला तुमचे नावं माहिती नाही.
हां, बरं, काय काय झालं आपल्याबरोबर?
ते आले सगळे. पुन्हा अगोदर माझे ते दया धरलं.
हां.
माझे केस धरलं अगोदर.
हां.
केस धरल्यावर मला तोंडावर गुच्छा हाणलं.
हां.
ह्या बाजूला गुच्छा हाणलं.
हां.
ह्या बाजूला गुच्छा हाणलं. गुच्छा हाणल्यावर मी म्हणली, "मला का मारता?" आणि मला कोर्टाची ऑर्डर द्यायला.
हां.
तुझी कोर्टाची ऑर्डर कुठं आहे म्हणलं राजू.
तुझी कुचली कोर्टाची ऑर्डर, तुला जीव मारता विहिरीवर उचलून विहिरीवर मारून टाका म्हणजे. मग असं हिसका मारून माझे झंपरचं सगळे गुंड्या तोडलं राजू. पुन्हा बाळून दगड उचललं, माझ्या पाठीत घातलं. खाली पडले. खाली पडल्यावर माझ्या इकडल्या जागाच्या बाजूला लाता घातलं ते दया. लाता घातलं. लाता घातलं. पुन्हा इकडं त्यांच्या हातात लोखंडाची सळाई होती, राड होती, इकडं मारलं. या बाजूला सुजलं डोकं. चार जागी डोक्याला असं मुक्का मार मारले. एक जागी ते दया ते बाळून धरलं हात, ते दयानं माझ्या डोक्यावर कुऱ्हाड मारलं. कुऱ्हाड मारलं. पुन्हा ते काट्या घेऊन त्यांच्या हातात चाकू, तलवार होती. तलवार दाखवलं मला, तुझे पोरं आल्यावर इथं कापता म्हणजे विहिरीवर. तू आता फिरून विहिरीवर आल्यावर का तुझं जीव मारता म्हणलं. जीव मारा रे मारा रे मारा, ह्याला धरा खाली पाडून ह्याच्या तोंडात मुतता म्हणलं. असं म्हणले ते बाळू पाटील. असं म्हणून मला मारले. माझं अंगावरलं लुगडं नव्हतं, पल्ले झंपरचे गुंड्या नव्हते, माझ्या छातीवर गुच्चा घातले. मग ह्या इकडल्या पिंडरीवर, ह्या पिंडरीवर सगळ्या काट्याने मारले. मारले, मग बेहोश पडले, मला माहीत नाही पुन्हा. लय मग बाकीचे उभारले होते काट्या घेऊन घेऊन. ते कोण झेंड्या, कोण कोण चाकू उभारले होते. मी बेहोश पडले, मला माहीत नाही. पडल्यावर मग तिने का निघून गेले, का उभारले, का निघून गेले ते मग पडल्यावर लय वाडोळ, मला होश नव्हते. मी पडल्यावर पुन्हा मी उठून पडत झडत पलीकडे गेले. गेल्यावर पुन्हा तिने मोटरीचे पाईप तोडू लागले होते, माझा डब्बा तोडू लागले होते, मोटर विहिरीत टाकू लागले होते. मी बोलली नाही, तसंच रडत पळत असंच मी जीवाच्या साठी आता खलासच मारले होते म्हणून मी आली खराब. पुन्हा माझे मालक आलं, मला उचलून ठाण्यात आणलं. ठाण्यात माझं मालक आणलं ठाण्यात उचलून.
तुम्हाला ठाण्यात कोणी आणलं?
पुन्हा सलगऱ्याहून आलं, पुन्हा ठाण्यात आणलं. ठाण्यात
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.